मिरज शहर पोलिसांची मोठी कारवाई अट्टल दुचाकी चोरटा अटक एकूण सात गुन्हे उघडकीस दोन पॉईंट पन्नास लाखाचा मुद्देमाल हस्तगत मिरेश्वर पोलीस ठाणे हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून वाढलेल्या मोपेड चोरीच्या घटनांवर मिरज पोलिसांनी मोठी कारवाई करत अट्टल चोरटा अजय बाळासो पटकारे व त्रेचाळीस राहणार विचारेमळा कोल्हापूर यास अटक केली या कारवाईत एकूण सात मोपेड हस्तगत करून तब्बल सात गुन्ह्यांचा छडा लावण्यात यश आला आहे हस्तगत मुद्देमालाची एकूण किंमत सुमारे दोन लाख तीस हजार आहे ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रनिल गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णा गादेकर सहाय्यक पोलीस फौजदार निलेश कदम पोलीस हेड कॉन्स्टेबल जाकीर हुसेन काझी राजेश गवळी श्रीकांत केंगार दीपक परेट यांनी तपास करून कारवाई केली तपासादरम्यान मागील काही महिन्यात जेलमधून सुटलेल्या अट्टर अट्टल चोरट्यांची माहिती घेण्यात आली दरम्यान दिनांक अकरा सप्टेंबर रोजी हिरा हॉटेल चौक येथे आरोपी अजय पटकारे हा संशयित मोपेडसह फिरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने सापळा लावून त्याला ताब्यात घेतले चौकशीत त्याने मिरज सांगली व तासगाव पोलीस ठाणे हद्दीतील सात गुन्ह्यांची कबुली दिली हस्तगत मुद्देमालामध्ये होंडा सी बी शाईन युनिकॉर्न स्प्लेंडर व टी व्ही एस आपाची अशा सात मोपेडचा समावेश आहे अटक आरोपी न्यायालयासमोर हजर केले असता त्यास तेरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे पुढील तपास मिरजशर पोलीस करत आहेत नमस्कार मी प्रणीला सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग आज आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप सर अप्पर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रासकर साहेब आणि डी बी पथकाचे इन्चार्ज ए पी आय गादेकर साहेब यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे ज्यामध्ये एकूण सात मोटरसायकल जे आहेत त्या आम्ही चोरी झालेल्या सात मोटरसायकल आम्ही हस्तगत केलेल्या आहेत के आहे, मागील काही कालावधीपासून मिरज शहरामध्ये विविध ठिकाणी दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं सदर चोरीला आळा घालण्यासाठी माननीय एस पी सरांच्या ज्या सूचना होत्या त्यावर हुकूम काम करून डी बी टीम मिरज यांनी एक चांगले डिटेक्शन इथं केलेलं आहे ज्यात एकूण सात मोटरसायकल पाच मिरज शहर पोलीस स्टेशन इथे चोरी झालेल्या एक तासगाव पोलीस ठाणे तसेच एक सांगली शहर पोलीस ठाणे अशा सात मोटरसायकल रेकॉर्ड केल्या ज्यामधला आरोपी जो आहे तो रेकॉर्डवरील आरोपी आहे अजय बाळासाहेब तटकारे असं या आरोपीचं नाव आहे यावर यापूर्वी सुद्धा गुन्हे दाखल आहेत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकंदरीत गणेशोत्सव तसेच म मह, हजरत मोहम्मद पैगंबर जयंती इत्यादी महत्त्वाचे बंदोबस्त असताना सुद्धा डीबी पथकाने ह्यामध्ये अतिशय चांगली मेहनत करून व्यवस्थित सापळा रसून आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्या ताब्यातून सात मोटरसायकल सुद्धा हस्तगत करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आहोत